हाय, नमस्कार सगळ्यांना, कडक कडक उन्हाच्या हार्दिक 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 शुभेच्छा. हे तर आमचं कारभारी चांदण्या मोजायला लागल्यात. उन्हा तानाच्या चांदण्या मोजायला लागल्यात आहे.
<clears throat> 25 आहे त्या.
काय?
चांदण्या.
चांदना चांदन झाली रात.
आबाळ आलं गड्या.
बसा.
<clears throat> पण तुला एक सांगतो.
सांगा.
तू वरच्यावर मला लय खुनसोन करायला लागली, काय भानगड?
हं? काय भानगड म्हणजे?
उन्हातानाचं काम म्हणून आलंय माणूस. हं?
4 महिन्यानंतर दिवा लावाय गेला.
पण दिवा लावलाच का नाही?
लावला.
आता कधीच ना हप्त्याला येतं ना 3-4 हजार.
ही नुसत्या बड्या बड्या भातान ढुंगण खायला आता हाय बघा, अन्न नाही घरात खायला. आणि जरा दोन पैसे खिशात आलं की चालूच झालं. मग ती वचक वचक गोवा, ती दारू, ती गाडी, काय चवच आली मला तर. मग नको नकोच होतं नाही प्यायल्यावर.
अरे रुपयाला रुपयाला मागाय की.
आता हाय ना, असल्यावर दिवाळीच असती, नसल्यावर मग काय करायचं?
तिला म्हणलं माझ्या जिंदगीमधनं निघून जावा ये.
कुणाला?
तिला म्हणलं मला पहिले आहे, तू नको माझ्या मागं लागू बळच.
तिला कोणाला? कोण म्हणलं?
मी म्हणलं की तिला रात्री.
कोणाला?
ती काय त्या
कोणाला?
आकाबाईला.
कोणच्या आकाबाय?
दारूला म्हणलं पहिले माझी बायको आहे लग्नाची, तू नको माग, तू नको मागं लागू म्हणलं, परपंच वाटोळं होतंय म्हणलं दुसऱ्याच्या नादी लागल्यावर.
आयुष्य गेलं माझं.
बरं आहे म्हणलं आपले पहिल्याच्याच नादी, काय म्हणायचं दोस्तांना.
नाही पेल्यावर किती गुन्हा ना राहतोय आणि पेल्यावर किती जोर येतोय.
मग उगाच म्हणतात का पहिले सव्वा शेर आणि दुसरी.
काय की आपल्याला कळत नाही तसले, आपल्याला ती हुमणं येत बी नाही ती, आणि आपल्याला तसलं कळत बी नाही. चांगलं म्हणलं चला झाडाखाली बसू म्हणलं, ते
मग आलो की झाडाखाली तुझ्या संग आलो की.
पत्र्यात म्हणलं लय हवा बी लागना काहीच नाही म्हणलं, ह्या आंब्याखाली जरा बरं वाटल.
आंबा मोजत बसलो होतो रे.
मोजलं का?
मोजलं.
किती आहे तर?
ह्या बाजूला आंबच कमी आले त्याला, 25 खायचं.
आम्ही तर नवीन
ते बी ते बी उन्हाने लागले ते पडायला गळूगळू.
ही दिसतंय तसं नाही, ही दिसतंय तसं नाही, नुसतं कातड गरीब आहे बघा हे.
हां, लोकांना माहिती आहे मी गरीब आहे म्हणून तर तू माझा फायदा घेते काय?
आता मी काय फायदा घेतला?
मग
मी काय फायदा घेतला?
तू काय गरीब आहेस काय? तू बी मत दिसते तशी वर्ण आहे, पण आतमधनं लय कडू आहे.
काय केलं मी?
हां, काय केलं
मी काय केलं? दारू पिऊ नको म्हणून सांगितलं तर काय बिघडलं?
मग?
अव दारून किती वाटोळ होतंय. माझ्या स्वतःचा बाप दारून मेला. माझ्या आईनं बाप दारू पितोय, मारहाण करतोय म्हणून माझ्या बापानं माझ्या आईला जाळून मारली. माझ्या आईचा जीव गेला, बापाचा लिव्हर फुटून बाप मरून गेला. मागच्यांचं झालं हाल.
दारू निमित्त
तुम्हाला माहिती आहे का, रागाच्या भारात कोणत्या पण गोष्टी घडून जात्यात. राग हा चांगला नसतो. उलट मी सहन करते या. माझं काय म्हणणं आहे, फक्त ह्यांना दारू नाही प्यावं. दारू नाही प्यायला बघा बरं कसलं गोंडस दिसतं या.
मग दिसतोय ते.
डोळा उघडा, डोळा उघडून बोला.
डोळं उघडच आहे ते की.
ते गोवा खाऊन एक तोंडात दात ठेवला नाही.
दात अगं ते पोरांना पाडलं माझं.
कोणच्या पोरांना पाडलं? मग कशाला दारू नाही प्यायल्यावर कशाला मारतय कोण? मरणाचा दारू पिऊन मार खाल्लाय दुनियाचा, असंच ना?
कोणच्या? हे, मी कोणाचा मार आपल्या पोरांना, सण्यानं.
आता मला काय माहिती? मग कोणच्या पोरांना दात पाडलं? सण्या कसा दात पाडल तुमचं?
त्याला घोडा घोडा खेळत होतो. ते मुंडक्यावर बसला तर खालीच पडलो मी, केलं दात.
तसं नाही झालं.
हं.
रविवार होता आणि आपण बापूच्या भटीवर होतो राहायला. सण्या होता 2-2.5 वर्षाचा.
हं.
बरोबर आहे का? सण्याचं होतं डोकं एवढं मोठं, भलं मोठं डोकं होतं सण्याचं, निबारडक. आणि त्यातमध्ये टकलं केलेलं सण्याचं. हे आलं पिऊन आणि म्हणायचं तुडवा माझं अंग दुखतंय तुडवा. आणि पिऊन आल्याला झोपलं. आणि सन्या कावीन छकुली तिघं लेकरं पाठीवर उड्या मारत होते, दना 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 पाठीवर उड्या मारून मारून अक्षरशः सन्या घसरला. घसरला ते सन्या सन्या असं म्हणजे नाही का, सन्या घसरला आणि ह्यांचं मुंडकं असं होतं.
हं.
सन्या घसरला, जे सन्याचं डोकं जे दातावर पडलं,
दातच गेलं.
दोन दात पडलं.
मी काय घेतलं?
आता माझ्या तर तोंडावर किती वेळा सन्या आपटलाय. सन्याचं तर डोकं माझ्या डोक्या तो म्हणजे या दातांवर किती वेळा आपटलाय. माझं तर नाही पडलं, कारण माझं दात स्ट्रॉंग आहे, तर स्ट्रॉंग. माझं काय गोवा खाऊन खाऊन दात ढिलं नाही झालं.
ते काय मग त्याच्यामुळे म्हणलं आता-
मटणं खाल्ली की दात टोकरायचं, काय शापूची भाजी खाल्ली दात टोकरायचं, सारखं दात टोकरायचं आणि वचक वचक ती गोवा खायचा. झालं दाताच्या खिळखिळ्या. आणि मग पोरग पडलं की लगेच ते निसटायला लागलं दात. आणि एक दात पडला की लगेच त्याच्या शेजारचा दुसरा हालायला लागला, लगेच तिसरा हालायला लागला, झालं बोळक.
ओळखत झालं. <clears throat> आता खायची पंचायत.
आता भाकरी खायची पंचायत. तरी हाय ती चार ती दात सुद्धा गोव्यानं ठेवून आहे, तरी बी सारखं तोंडात. आणि आता 2 आठवडं झालं बघा, माझा पगार पण नाही आला, यूट्यूबचा पगार बी नाही आला, ह्यांना बी कामाला नाही, कामधंदा नाही, काय नाही. तर आता आता कालवणाला महाग आहे. मी म्हणजे मी काय म्हणते बाबा, हाय तोपर्यंत काम धंदा करून घ्यायचं, आपलं काय बसायचं आता वय नाही. कोणत्या पण गोष्टीच्या आता समजा मी कमवते दोन पैसे, पण मला वैताग आला, मला टेन्शन असतं जर, मग मी जरा हात आकड केला की मग ही बी कामाला नाही, मग ती बी नाही. आणि पुन्हा मग ही दारू बी नाही, गोवा बी नाही आणि भाकरी कालवण बी नाही आणि लेकरं उपाशी मारू वाटतात का? नाही. मग पडलं तर सगळंच बंद पडायचं आणि चालू झालं म्हणजे मग दिवाळीच.
का रे?
फोन
आहे की इथे का?
अहो तिकडे रेंज येत नाही.
अहो मग आता काय करायचं, रेंज येत नाही तिकडे तर.
तिकडे द्या.
उन्हात आला तर झोपवा बहिडे. हां, अभ्यास बिभ्यास करायचा. मॅडमने सांगितलेला अभ्यास घेतला का नाही काय?
तेवढं 2-4 दिवस ट्रुक ट्रुक केलं.
हां हां,
हा अभ्यास.
करा की अभ्यास बिभ्यास काय. इंग्लिश इंग्लिश वाचावा तेवढंच.
येते की मला वाचाय.
मग तेवढंच वाचायचं असतं का? अजून वाचावा इंग्लिश. तुला कसं साहेब व्हायचं का नाही मोठा? नाही तर आमच्या लागून गदडे काम कराय. मग काय, उन्हात तानाचं जायचं कोणाचं बी चारा खांदा.
सण्या कसला साहेब होणार आहे तो?
पेपर द्यायचा.
पेपर द्यायचा म्हणजे घरोघरी जाऊन पेपर वाटणार होय तो. अयो.
ती ताना मामा आहे ना साहेब, तसला बनणार आहे.
होय. ते बँकेचा साहेब आहे मोठा.
मग मी पण आहे.
ते बँकेचा साहेब आहे ताना मामा.
मग मी पण होणार.
त्यासाठी लय शाळा शिकायला लागते.
शिकला
आर्मी साठी लय शिकायला लागते. आम्हाला काय उल्लू बनायचंय.
आर्मीसाठी नसते लय शिकायला लागत, आर्मीसाठी फक्त 12वी शिकायला लागते.
12वी मग मी आर्मीत जाणार आहे.
नको
अहो आर्मीत जाऊ द्या.
नको यार, मग कशाला जाते?
अहो पैसे पैसे मिळत,
ए चपला घालून या ग, चप्पल घालून ये.
पैसा पैसा मिळणार आर्मीत. आणि गोळ्या घालायचे धाड धाड. आणि.